भाजपमधला दगडही मुख्यमंत्री होऊ शकतो. भाजपमध्ये एकच आता माणूस होता जो वाया गेला असं माझं म्हणणं आहे, devendrafadnavis. माझे devendrafadnavisशी खूप चांगले संबंध होते. 2014 पूर्वी माझ्या स्टुडिओतच येऊन बसायचे ते, एक एक तास, दीड दीड तास. मी त्यांना, लोक म्हणतात यांना तुम्ही वाया म्हणजे हे केलेलं आहे, प्रमोट केलेलं आहे.
हो. प्रमोट केलंय.
तर तो चांगला माणूस होता, अभ्यासू होता, तरुण होता, नागपूरचा मेयर होता.
खरंच, खरंच.
आता तो पुढे फुकट जाईल हे काय मला स्वप्न पडलं होतं का? मला माहित नाही त्याचं काय झालं. 2019 नंतर त्यांचं जरा वाया गेले ते. ते उद्धव ठाकरेंनी त्यांना हे केलं, सहकार्य दिलं नाही आणि सरकार आलं नाही. पण देवेंद्र फडणवीस अत्यंत अभ्यासू, कर्तृत्ववान आहे, लक्षात घ्या.
खरं.
माझा शब्द लक्षात घ्या, भारतामध्ये मोदींनंतर भाजपचे जे भावी नेते म्हणून आहेत त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीसांचं नाव घेतलं जातं. म्हणजे मोदी मला वाटत नाही रिटायर होतील 2029ला, पण समजा मोदी गेले कधी नंतर, म्हणजे रिटायर झाले किंवा काय जे, तर अमित शाह होतील किंवा आदित्यनाथ होतील असं म्हणतायत. पण RSSला देवेंद्र फडणवीस पुढे जायला हवे.
ओके.
आणि तो अधिकाऱ्यांना बरोबर मॅनेज करतात, ते सर्व करतात, इमेज चांगली आहे.
परफेक्ट.
फक्त आता त्या शिंदे आणि अजित पवारांच्या नादी लागून त्यांचं काय भजं होतंय ते त्यांचं त्यांना माहिती. पण देवेंद्र फडणवीस भाजपमधला कर्तृत्ववान माणूस आहे, मला जरी आवडत नसला तरी. त्यानंतर मला कोणी भाजपमध्ये नेताच दिसत नाही महाराष्ट्रात, खरंच सांगतो.
भाजपामध्ये नेते पण आहेत की नाही की दुसऱ्याच पक्षाचे आहेत ते कळत नाही.
हा, आता तर काँग्रेस आणि ते आहे ना सगळे, त्यांच्या आजूबाजूला कोण लोक आहेत ते सर्व इतर पक्षातून आलेले आहेत.
<laughs>
त्यामुळे मला माहित नाही काय होणार भाजपचं.